तर समरजीत घाटगेंनी शरद पवार यांची भेट घेतल्याची माहिती आहे. समरजीत घाटगे यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याची सूत्रांची माहिती समोर येते. मंगळवारी ही भेट झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांची ही मोठी खेळी मानली जाते. कागल विधानसभा मतदारसंघात हसन मुश्रीफ यांच्या कट्टर विरोधक आणि देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्ती मानले जाणारे समरजीत घाटगे हे तुतारी हाती घेणार यावरती आता शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. समरजीत घाटगे यांच्या कार्यकर्त्यांचा 23 तारखेला मेळावा आहे. शरद पवार 3 सप्टेंबरला कोल्हापूर दौऱ्यावरती आणि यावेळेला कागलच्या गैबी चौकात सभाही घेऊन समरजीत राजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे कागल विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट असा सामना रंगेल, मात्र त्यात मोहरा असेल तो भाजपचा. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि हसन मुश्रीफ सहभागी झाल्यानं समरजीत घाटगे नाराज होते अशी ही जोरदार चर्चा आहे. आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कोल्हापुरात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाला उद्या उपस्थित राहणार आहेत. यावेळेला समरजीत घाटगे उपस्थित राहतात का याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. त्यामुळे एकीकडे अजित पवार गट म्हणजे दादा गट आणि शरद पवार गट अशी ही कागलची लढाई असताना अधिक माहिती घेऊयात. विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, कागलची लढत जी आहे ती चांगलीच प्रतिष्ठेची होणार असं दिसतंय. काय नेमकं समरजीत घाटगेंसंदर्भात कळत आहे?
नक्कीच समरजीत घाटगे आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ असा लढा जो आहे तो कागल मतदारसंघात सध्या दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हसन मुश्रीफ यांची उमेदवारी कागलमधून जाहीर केली आणि त्यानंतर या संपूर्ण मतदारसंघामध्ये समरजीत घाटगे कुठेतरी नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आणि 2 दिवसांपूर्वी सध्या समरजीत घाटगे यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याची सध्या सूत्रांची माहिती मिळते. त्यामुळं या मतदारसंघात आता जी चुरशीची लढत आहे ती चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. येत्या 23 तारखेला समरजीत घाटगे कार्यकर्त्यांचा मेळावा देखील घेणार आहेत आणि त्या मेळाव्यामध्ये नेमकी आता समरजीत घाटगे काय भूमिका स्पष्ट करतात याकडे आता लक्ष असणार आहे. त्याचबरोबर शरद पवार यांचा सप्टेंबरमध्ये कोल्हापुरात दौरा देखील असणार आहे. या दौऱ्यामध्ये शरद पवार गटात समरजीत घाटगे प्रवेश करतील का अशी देखील शक्यता आहे. त्यामुळे ही जी संपूर्ण कागल मतदारसंघाची जी निवडणूक आहे ती आता चुरशीची असणार असं वाटतंय.
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आणि काय नेमकं घडतंय कोल्हापुरात कागलमध्ये हे पाहणंही इंटरेस्टिंग असणार आहे.